काहीही नसताना चार माणसातून रयत संस्था उभी राहिली आणि वारकरी संप्रदायाला मानणारी, तत्वज्ञानाला मानणारी श्रद्धाळू मंडळी या व्यावहारिक क्षेत्रामध्ये काम करतायत. कदाचित भगवानगड त्यांच्याबरोबर जोडला जावा ही माऊलींची इच्छा असेल म्हणून मला या ठिकाणी यायला मिळालं. ऊसतोड कामगाराची मुलंसुद्धा तुम्ही घडवा, त्यांना पी एस आय करा, त्यांना पुढच्या वर्षी मार्गदर्शन करा, त्यांना लागणारा खर्च भगवानगड करेल, तुम्ही अजिबात चिंता करू नका त्याची. आणि आमच्या गडाचं नावच आहे ऐश्वर्य संपन्न भगवान बाबा. ज्यांच्याकडे ज्ञानेश्वरी आहे ते ऐश्वर्य संपन्नच असतात. पुन्हा सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि इथून पुढं उद्यापासून जरी ती इमारत ताब्यात घेतली तरी आमचं काही म्हणणं नाही. करा, तुमचा विस्तार करा, आमचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे.
प्रशासकीय सेवेच्या बद्दल तरुणांना घडवणाऱ्या अनेक संस्था मी बघतोय आज, पण ह्या मंडळींचं, उमेश आणि त्याच्या सगळ्या टीमचं जे काम आहे ते माझ्या मते पंढरपूरच्या विठुरायाच्या बद्दलचं ज्या श्रद्धेनं आपण त्याच्याकडे बघतो त्या पद्धतीनं बघावं. आणि मी तर आता उमेशच्या वतीनं मीच स्वप्न बघतोय की एक दिवस असा येईल की त्या वर्षी maharashtra त जेवढे फौजदार होतील ते सगळे रयतचे असतील.
किमान दोन चार पिढ्या जायला लागतात असं म्हणतात, परंतु उमेश सरांनी म्हणजे दहा वर्षसुद्धा लागली नाही, त्याच्यापेक्षा पण कमी वर्षात तो वटवृक्ष केला.
आणि या यशात आईवडिलांनंतर दुसरं कोण असेल तर उमेश सर आहेत. म्हणजे अडचणी आयुष्यात अडचणी अनेक येतात, काय सगळीच वाट सारखी नसते. ज्या ज्या वेळेस अंधकार येतो त्यावेळेस आपल्याला एका दीपस्तंभाची गरज असते आणि या दीपस्तंभाचं काम कोणी केलं असेल तर ते उमेश सरांनी केलेलं आहे.
अ, खरं तर एवढं मोठं व्यासपीठ मी कधी बघितलेलं नाही आहे. आज पहिल्यांदाच मी एवढा मोठा हॉल पण बघते आणि एवढी लोकं पण बघते.
ते बोलले की तुला तीस मार्क होणार. मी मध्ये गेल्या गेल्या बरं may I come in sir, आणि त्यांनी एकच वाक्य सांगितलं, अभिनंदन प्रशांत ताकटे आमदार, तुमचं पी एस आय पदी निवड झाली आहे. एवढंच लिहिलं. ते मी त्याचा फोटो काढून ठेवला आहे. आणि मला जेवढे मार्क अण्णांनी सांगितले ट्वेंटी नाईन प्लस असं म्हटलं होतं, one minus two, same to same तेवढेच मार्क मला इंटरव्ह्यूला आले. मग तुम्हाला तेच सांगतो की हा असा डॉक्टर आहे की तुम्हाला इंजेक्शन दिलेलं तुम्हाला कळणार नाही, त्याचा हात खूप नरम आहे.
आता आपण अ, सर्वांनीच अ, सरांचा तो फार प्रसिद्ध व्हिडिओ बघितला असेल की हळदीनंतर गुलालाचा रंग हा जास्त उजळून दिसतो. सर, मला या दोन्ही गोष्टीचा अनुभव आहे. म्हणजे खरंच हळद लागल्यानंतर गुलाल जे लागतं ना, त्याचा वेगळाच अनुभव आहे. पण नशीब लागतं की एक वेळेस हळद लागल्यानंतर नवऱ्याच्याच हाताने गुलाल लागायला.
सावित्री घराघरात आहे.
परंतु सावित्री घराघरात आहे आणि सावित्रीला जर जन्म घेऊन आज या पदापर्यंत यायचं असलं तर ज्योतिबाला पुढं व्हावं लागेल. मला असं वाटतं की आजच्या युगातले आधुनिक ज्योतिबा या ठिकाणी उभे आहेत, म्हणून त्यांना फुले पगडी घालून त्यांचा सन्मान या ठिकाणी केलेला आहे.
बाबाच नेहमी म्हणायचे, तुला आजकालचा असाच युग आहे म्हणते, कोणत्या क्षेत्रात जा, कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला स्पर्धा करावीच लागणार आहे म्हणते, कोणता जरी धंदा टाकला तिथे स्पर्धा आहेच म्हणते.
सासरचं घर माझं नाहीये, माहेरचं घर माझं नाहीये, मग माझं स्वतःचं अस्तित्व काय? तर शून्य. हे अस्तित्व मला निर्माण करायचं होतं, माझ्या मुलाचं भविष्य मला घडवायचं होतं, त्यामुळं मला पी एस आय होणंच होतं.
प्री मेन्सच्या आधी अ, मी माझ्या वडिलांना गमावून बसलो होतो आणि फिजिकलच्या आधी सख्या भावाला गमावून बसलो होतो. त्यामध्ये माझी आई मला धीर देत होती, नाही तुला करायचंच आहे, तुला तुझ्या वडिलाचं तुझं स्वप्न पूर्ण करायचंच आहे. आज माझी आई इथं आहे. मी सर्वांना एकच विनंती करतो, माझ्या आईसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
तीस मार्च दोन हजार एकोणीसला पुण्यात आलो. पुण्यात अ, पहिला पाय असेल माझा तो रयतलाच पहिला पाय पडला, म्हणजे मला दुसरा कुठं जायची गरजच पडली नाही.
मित्रांनो, त्या दिवशी एका रात्री झोपताना मी पोलीस शिपाई होतो, मात्र दुसऱ्या दिवशी जेव्हा उठलो तर फौजदार झालो होतो. ए- एका रात्रीनं माझं आयुष्य पालटलं होतं. परंतु मला वाटतं की ती एक रात्र नाही तर अशा कित्येक रात्रीला दिवस केल्यानंतर मला हे यश मिळालं होतं.
हा maharashtra आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा maharashtra आहे. इथे काही घडू शकत नाही असल्या गोष्टी. एक पठ्ठ्या तिथवर गेला, तिच्या अंगावरचा वार स्वतःवरती झेलत तिथवर गेला, त्या भगिनीला वाचवलं आणि एका गुन्हेगाराला देखील भोली मोठी शिक्षा होण्यापासून वाचवलं. लेशपाल जवळगे.
उमेश सरांबद्दल मला सांगायचं की हा माणूस कधी कधी तुम्हाला मार्क्सवादी वाटेल, कधी समाजवादी वाटतो, सोशलिस्ट वाटतो, कधी नेहरूयन वाटतो, गांधीवादी वाटतो, कधी आस्तिक वाटतो, कधी नास्तिक पण वाटतो, कधी कधी हा वारकरी संप्रदायातला वाटतो, कधी हा नाथ संप्रदायातला वाटतो. हा माणूस अजूनपर्यंत मला तरी सापडलेला नाही माझ्या वाचनातून. आणि खरंच मी माझ्या आयुष्यात मला खूप मोठा भाग्यवान मानतो की असा व्यक्ती मला माझ्या आयुष्यात गुरुजी म्हणून लाभलेला आहे.
म्हणजे दोन दिवसामध्ये स्पर्धा होणार आणि आदल्या दिवशी रयतला भेट दिली आणि जातानाच सांगून गेले शंभर टक्के गोल्ड मेडल घेऊन येतोय. ते पॅरिसला गेले, थ्रो असा फेकला, असा फेकला, असा फेकला की तो जेव्हा पडला तेव्हाच कळलं की हा माणूस गोल्ड मेडल घेऊन आलेला आहे. सचिन खिलारी मी यांना व्यासपीठावरती आमंत्रित करतो की आपण येऊन स्थानापन्न व्हायचंय. पॅरिस येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय गोळाफेक स्पर्धेमध्ये ते वर्ल्ड चॅम्पियन झालेले आहेत. त्याचप्रमाणे एशियन रेकॉर्ड त्यांच्या नावावरती आहे. geography चं लेक्चर ज्यांच्या आवाजाने दुमदुमतं तेच हे सचिन खिलारी सर.
स्वर लागतात त्याला, व्यंजन लागतात आणि त्याला स्वरादी पण लागतात. आणि व्यंजन आणि स्वरादी म्हणजे आम्ही सगळे आहे बरं का. व्यंजन आणि स्वरादी म्हणजे आम्ही सगळीच आहे. परंतु ज्या अक्षर लागतं, ज्याला अक्षर निर्मितीसाठी स्वरादीला आणि व्यंजनाला ज्याची गरज लागते ना, त्याला म्हणायचं स्वर. आणि ते स्वर म्हणजे आमचा उमेश आहे. आणि.